गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
आणि आज आहे रक्षाबंधन. हा व्लॉग असणार आहे रक्षाबंधनचा. सो मी निघाली आहे माझ्या घरी, कुणाल निघाला आहे त्याच्या बहिणींच्या घरी राखी बांधायला.
माझ्या बहिणींच्या घरी.
आणि तुम्हाला बघायला मिळेल ह्यात ह्याच्या बहिणींचं रक्षाबंधन, माझ्या भावांचं रक्षाबंधन आणि हा सगळे चिल्लर पार्टी.
सगळी चिल्लर पार्टी.
आणि लास्ट व्लॉगमध्ये ना आम्ही एक मिस्टेक झाली होती.
मिस्टेक झाली होती. एडिटिंग मध्ये माझी मिस्टेक झाली होती, हिची नाही.
हां, Kunal's bad, not my bad. आणि त्याची मिस्टेक झाली होती की त्यांनी एडिटिंगमध्ये आम्ही जी डेट रिव्हील केली होती ना, ती हां, ती ॲड नव्हती, ती क्लिप त्यांनी ॲड नव्हती केली आणि आम्हाला पण ह्या गोष्टीची आयडिया नव्हती.
ती सांगितली नव्हती. ती तो पार्ट नव्हता ऍड केला मी फक्त.
जेव्हा मी प्रॉपर जेव्हा ब्लॉग बघत होते तेव्हा मला समजलं की यार डेट रिव्हीलची क्लिपच नाही आहे.
आणि बऱ्याच जणांच्या कमेंट सुद्धा आल्या, पर्सनल मध्ये मेसेज सुद्धा आले की डेट का नाहीये, डेट का नाहीये.
हो, की डेट काय, डेट काय, डेट काय.
तेव्हा आम्हाला रिअलाइज झालं की आम्ही डेट चा तो तेवढा जो पार्ट आहे तो टाकायला विसरलो होतो मी.
हां. आणि त्या दिवशी ॲक्च्युली आम्ही खूप घाईमध्ये होतो, कारण आमच्या घरात बारसं होतं म्हणून आम्ही त्या फंक्शनमध्ये गेलो होतो आणि त्याच्यामध्ये एडिटिंग पण चालू होती आणि हा थोडं बाहेर पण गेलो होतो, सगळं ते गडबड होती आणि त्याच्यामुळे आम्हाला ती डेट ची क्लिप ॲड नाही करता आली, म्हणजे विसरलो.
हा, बट तुम्हाला अजून वेट करायला लावणार नाहीये, कारण का आजच्या दिवसामध्ये ते आम्ही नक्कीच रिव्हील करू आणि या टायमाला मी विसरणार नाहीये चुकून सुद्धा.
हां, लागणार नाही, अजिबात विसरणार नाहीये, कारण खूप लोकांचे मला DM झालेत की बाबा डेट काय आहे तुझी, डेट काय आहे तुझी, डेट काय आहे. सो डेट मी रिव्हील करेल. आणि चला भेटूया, बघूया आपण आता रक्षाबंधनची सुरुवात कशी होते.
रक्षाबंधनचा ब्लॉग.
ऑन the way आहोत, निघालोय आणि रस्ता खाली आहे,
रस्ता खाली आहे, मध्ये मध्ये ट्रॅफिक आहे.
मध्ये मध्ये थोडंसं ट्रॅफिक आहे. सगळे भाऊ निघालेत ना,
हिला तर तुला तर चेंबूरला जायचंय, मला गोरेगावला जायचंय माझ्या बहिणीकडे.
गोरेगावला जायचंय. मी विचार करत असणार मी अशी का चालले, कारण ह्याला खूप घाई लागली म्हणून ह्याने मला रेडी नाही होऊन दिलं घरी.
त्यामुळे Because हा सगळे आपल्या बहिणीकडे जात असतात किंवा बहिणी भावांकडे जात असतात, तर खरंच खूप ट्रॅफिक असते रस्त्याला आणि मुंबईची ट्रॅफिक म्हणजे मला अजिबात नाही आवडत. त्यामुळे मी विचार केला की लवकरात लवकर पोहोचेन तिकडे आणि रक्षाबंधन करून लवकरात लवकर घरी येईन. Because काल नाईट शिफ्ट असल्यामुळे झोप पण माझी पूर्ण नाही झाली. सकाळी 5ला झोपलोय मी.
आणि मुहूर्त पण 1:30चाच आहे ना? 1:30 पर्यंतच आहे.
1:30 पर्यंत आहे, 1:24 पर्यंत आहे.
म्हणून लवकरात लवकर जाऊया आणि माझं शूट मी वेगळं करेन व्हिडिओ आणि ह्याचं तो तिकडे करेन.
येस.
दोघांची भाऊबीज बोलते, रक्षाबंधन वेगवेगळं शूट.
आज मी एक्सायटेड आहे, कारण का मी आज अनयाला भेटणार आहे. अनयाला भेटणार आहे,
<laughs>
अजून मजा येणार आहे मला. बायकोचा बिदाईचा टाइम झाला रक्षाबंधनचा. जा आता राखी मस्तपैकी निघ, कारण का मस्त की तयार हो, कारण तुला ड्रेस मी घेतलाय.
बाय.
हा कोणालाच माहिती नाही, रिव्हील पण नाही केलाय आपण. तर सगळ्यांना दिसू ड्रेस किती भारी घेतला. आणि ड्रोनच्या फोनमध्ये शूट कर, 16 प्रो मॅक्समध्ये. ठीक आहे, बाय. पोचलो अनयाच्या घरी. अनयाची बिल्डिंग एवढी मोठी आहे की झोपून बघावी लागते. <laughs> जाऊया, चावी दिली आहे पार्किंगला व्याल्यासाठी. चलो, लगा देगा ना भाई? हम लोग के.
Anaya.
Welcome to Anaya's home. Anaya, ए Anaya, तुझे शूज दाखव नवीन वाले मला.
तो ऋग्वेद मामा आहे, तो कोण आहे मग? तो बघ कोण आहे.
शूज दाखव.
इथं बाहेर.
Very good.
नाही, पण मी ना फोटो बघितले ना, सांगतं.
आपण जायचं ना कारमध्ये? कारमध्ये जायचं. ची मस्ती.
नाव नसतं माहिती, पण मामा बरोबर सांगतो.
एक पाहुणा येईल अजून धुळ्यात.
अय्या, वरती गेला. अय्या,
धुळ्याला बोलवलंय.
शांगोशी.
7 तास कोण जाईल एवढं बसून?
अनयाची मस्ती चालू आहे ना. अनया, इथे बा.
कोणाचे आहे?
ए, तुझे शूज दाखव मला नवीन. अनया,
करंजी.
दे मला, दे, मी नेतो, दे दे, मी घेऊन जातो, दे.
घे मामा, घे मामा, घे. हे घे, दुपट्टा पण घे मामा, दुपट्टा पण घे.
चल, आपण घेऊन जाऊया. मी नेऊ? मी नेऊ? दे, दुपट्टा पण दे मला. हिचे शूज कुठे आहेत नवीन?
अय्या.
सगळे घेऊन चला, चला.
नॉनव्हेज आहे भात?
नेऊ मी?
खा गं.
कमी.
नेऊ? घे, तुझ्या आहे ना.
कमी टायमा टायमा दोन प्लेट कमी कर, कमी कर.
आई ओढून घेतला. ए बाबू, तुझे शू. ए, तुला टीचर काय शिकवते स्कूलमध्ये?
ते तर किती 15 दिवसानंतर एकदा खाल्लंय.
तिच्या ओपन क्लोज दाखव मामाला, open close.
Open close करून दाखव.
Open close.
Open your mouth.
A, open close करून दाखव अनु. पिलू.
Open close करून दाखव.
कॅडबरी हवी की नको तुला?
ओपन क्लोज आणि fast and slow, fast and slow, fast slow.
हो. Slow करून दाखव. Fast.
आणि मछली जल की राणी करून दाखव.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी.
जीवन उसका पानी है. कर.
<laughs>
इच्छा असेल तर सगळं. आणि जॉनी जॉनी येस पप्पा.
मछली इथे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. चल चल, मछली जल की राणी दाखव. मछली कशी करते? मछली जल की, मछली जल की रानी है. आणि Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth, हा हा हा.
Johnny yes papa.
<laughs> चॉकलेटसाठी केलं त्यांनी.
ठेवून दे, आतमध्ये ठेवून दे मामा.
कसे करतात तर?
पाय कसा करतो तो?
नाच.
नाच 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 नाच.
पाय कसे करतात पाय?
हिने डान्स केला ना, मीला चॉकलेट देणार हा.
डान्स कर मग मामा चॉकी देईल.
नाच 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 नाच.
काय काय काय
आले आले आले.
ओ.
पल्ला पोगा पल्ला.
उठा उठा आता मामा चॉकी देईल.
चलो, get up, get up.
हा thank you बोल मामाला.
Say thank you. Very good. Say thank you. <laughs> चला, शूज घाला.
होय ना, 4-5 तास पाण्यात होतो.
चला.
आणि एजला जाऊन मारते.
पप्पा मध्ये जायचं ना? चलो, शूज घालो.
घाबरत नाही आम्ही.
जायचं कुठे जायचं? पप्पा मध्ये जायचं. तू खेळणार पाण्यामध्ये? खेळणार? कसं खेळणार? ए, पप्पामध्ये खेळणार. Very good. चलो, मम्माला सांग बाय कर, बाय कर मम्माला. बाय बाय सगळ्यांना, बाय कर सगळ्यांना, बाय कर.
फ्लँकिस फ्लँकिस बाय. मामाला पण फ्लँकिस दे.
चलो, say bye to everyone.
त्या मामाला, त्या मामाला, त्या मामाला फ्लँकिस दे.
मला पण दे बाय. आपण जायचं कारमध्ये, जायचं कारमध्ये जायचं. कारची चावी घे, कारची कीज घे, जा कीज घे मामाकडून, जा कीज घे. त्याला बोल.
विकास मामा, विकास मामा.
विकास मामाकडे
मी येऊ, मी येऊ.
बांधीवाला.
चावी चावी नाही.
मामाला बोल कीज दे, चल आम्हाला जायचं आहे बोल, आम्हाला पप्पा मध्ये जायचंय.
विकास मामाकडे, विकास मामा व्हॅलीवाला, विकास मामा. अरे, विकास मामाकडे व्हॅलीवाला.
तिच्या डोक्यावर आहे त्याच्या.
त्याला याच्या मामाकडे चावी आहे, घे कीज घे, मामाकडून कीज घे. त्याला बोल कीज दे, ए दे लवकर, फर्स्ट होतोय, कीज घे जा. मी तुला चॉकी देणार हा. What is this? काय? What is this? What is this? What is this?
त्यावेळेला Ganpati काढला तर विसरले.
Strawberry. Strawberry. हे काय? What is this?
आज सुट्टी, शुक्रवारी सुट्टी, शनिवारी सुट्टी.
Grapes. Say grapes.
हो.
Johnny.
अच्छा, what is this, Anaya?
नाही, what is this?
How does dog do? Tell me, how does dog do? Wow wow. And how does cat? Hamba. Cow. आणि sheep?
दी सव्वा आहे.
आणि horse? Horse. <laughs>
How does dog do, Anaya?
बंद आहे.
बाबा.
जोरात बोला बाबा.
Tiger, tiger.
कुठे आहे काका?
आणि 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 rabbit.
सव्वा एक झालाय.
Where is rabbit? Where is rabbit?
Where is dog? Where is dog, Anaya? Where is cat? Very good. Where is cow?
Cow.
Cow. Very good, very good. This is for you.
Horse, horse, Horse.
Anaya, horse कुठे? Horse baby.
Horse, where is horse?
Where is horse?
गोड नाही.
Horse, Anaya.
No, where is horse?
गोड आहे.
Okay.
हा, tiger, tiger, <coughs> tiger. Show me tiger.
Where is tiger? Show me tiger, Anaya. अच्छा, थांबा थांबा.
Chocolate दिल्यापासून चालू होईल.
Where is tiger?
बरी.
Eyes, eyes baby,
250 kilometre. आणि बस केली आहे.
show me your nose,
बस पण एसी नसणार.
show me your teeth,
अरे बस याची केली असेल.
show me your ears,
कोण दिलं?
चौकीवाला तो.
very good, show me your hair, <laughs> good girl, good girl Anaya.
तो हा काय आणणार होता?
Good girl.
ये Anaya is a good girl, wow, very good.
सिद्धूच्या लग्नात.
प्रेम कर मामाला, प्रेम कर, चल प्रेम कर मामाला, पप्पी दे.
फुटतात ना.
अच्छा जवळ घे मामाला, जवळ घे.
पुरी भाजी केली आहे. पुरी भाजी, बटाटे भाजी.
पुढे
चला पैसे घे आपले, पैसे घे, चला पैसे घे.
जीव बरी आहे. जीजू.
ए आम्ही चाललो हा बाहेर फिरायला, बाय. चलो चला चला सगळ्यांना बाय कर, मम्माला बाय कर, bye bye.
Bye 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 bye.
चल चल लवकर चल.
भाऊ मला पद आहे.
मम्माला बाय केलंस? मम्माला बाय करून ये, बाहेर जाऊया, चल फिरायला.
आणि इथे बा.
ये बघ, आणि पण गॉगल घातलाय बघ. आम्ही चाललो फिरायला, चलो बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय बाय.
बाय बाय. बाय कर. Bye bye.
चला
जा आता राऊंड मारून आणायचं.
नेतो जरा वेळाने, अर्धा जरा नेतो. चल मम्माला बाय कर. गॉगल घालून जायचं, गॉगल घालून जायचं, हा घालून जायचं.
चालू आहे तमाशा.
अनया आली आहे मामाला सोडायला, मामाला बाय करायला आली आहे ना अनया?
भाऊ प्रेम कर, प्रेम कर.
ए मामाला प्रेम करते.
प दे प. आई.
चला चला चला.
चला या.
याचा हट्ट होता मामाच्या गाडीत राऊंड मारायचंय, पाटच सोडत नव्हती, मग तिला राऊंड मारून आणला आम्ही ना अनया.
हाय कर.
हाय कर, हाय कर, व्हेरी गुड सोनी.
से हाय हाय.
मामाच्या गाडी, मामाच्या गावाला जायचं, मामाच्या गावाला जायचं, जायचं नाही, बाय प दे.
नाही. प दे प.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। धागों से बांधा एहसास तुमसे मिल।
हा, welcome back to our channel. आणि आम्ही रेडी झालोय. हे ड्रेस मला कुणालने घेतलं होतं आणि खूप छान वाटतोय. त्यानेच जाऊन मनाने आणलं आणि खूप मस्त वाटतोय ना. निशीची चॉईस आणि नाही ना,
मस्त. माझं नाही, ये दुसरी वाली ती.
सो आमची आता रक्षाबंधन स्टार्ट होते. बघूया, चलो let see, let start.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।
तुमसे ही तो खिलते सारे फूल उम्मीदों वाले।
आमचं रक्षाबंधन कंप्लीट झालंय आणि हे आमची गँग आहे. से हाय. सो आम्ही घरी आलोय आणि Long travelling, त्याच्यानंतर आम्ही घरी आलोय.
After long day tour.
रक्षाबंधन वगैरे छान झालं ना? ह्याचं पण छान झालं, माझंही छान झालं.
एकदम मस्त, एकदम मस्त,
ड्रेस
एकदम छान होता.
मला ह्याची आवड नेहमीच आवडते, because मी त्याच्यावर सोडून टाकते तुला, मी फक्त सांगते मला असं असं हवंय आणि तो बरोबर जाऊन घेऊन येतो. म्हणून आमचा रक्षाबंधनचा व्लॉग आम्ही नाही शूट केला, because त्यांनीच आणलं, मला बरं नव्हतं.
ट्रेडिशनल हवाय, वेस्टर्न हवाय, कसा हवाय?
आणि खूप छान वाटतो हा ड्रेस मला, मी परत एकदा घालणार. <laughs> आणि हा डेट रिव्हील ना, तर झालं असं आहे की आम्ही जी डेट डिसाईड केली आहे ना त्याच्यामध्ये एक जरा जास्तच गोंधळ झाला आहे, जो म्हणजे आम्हाला करायचं आहे पण तरी नाही, आम्हीही नाही करू शकत आणि जरी केलं तरी काही प्रॉब्लेम येण्यापेक्षा कॅन्सल केलेलं बरं आहे, म्हणून आम्ही पोस्टपोन केलं आहे.
डेट रिव्हील करायची होती. हां. <laughs> येस येस.
पोस्टपोन करून आम्ही कधी ऑक्टोबरमध्ये
पोस्टपोन यासाठी केलंय कारण का डेट जी आम्ही घेणार होतो ती होती 7 सप्टेंबर आणि हां घेत हॉल पण त्याच्यावरूनच बुक झाला होता.
7 सप्टेंबर घेतलेली, घेणार होती नाही, हो
पण इश्यू असा झाला की 7 सप्टेंबरला आलाय चंद्रग्रहण आणि चंद्रग्रहणमध्ये संध्याकाळचा हा प्रोग्राम नाही होऊ शकत आमचा. सो
नाही येऊ शकत. पौर्णिमा होती ती आम्हाला भटजींनी सांगितलेलं, पण चंद्रग्रहण होतं ते 21 सप्टेंबरला पण आहे, ते सूर्यग्रहण आहे, पण ते भटजीला वाटलं की 21 सप्टेंबर सूर्यग्रहण आहे, त्यांनी 7 सप्टेंबरचं बघितलंच नव्हतं.
सांगितलं होतं पण हे ग्रहण आहे हे माहिती नव्हतं. येस, बघितलंच नव्हतं,
आणि नंतर मला काही जणांनी मेसेज केलं की अरे 7 सप्टेंबर तू सांगते पण चंद्रग्रहण आहे. मग आम्ही परत एकदा विचारलं, कारण आता फक्त मेकअप आर्टिस्ट, मेहंदी यांना फक्त बुक केलं आहे, बाकी अजून एवढं काही नाही केलं आहे.
काहीच नाही झालंय,
सो आता पोस्टपोन केलं आहे, डेट आम्ही डिसाईड केली आहे, पण आता एवढ्यात नाही ती डिस्क्लोज करणार, एवढ्यात नाही सांगणार.
एवढंच नाही सांगणार.
आता आम्ही गणपती पण एन्जॉय करणार आणि नवरात्री पण <laughs> एन्जॉय करणार आणि तेव्हा मग डेट रिव्हील करू.
नवरात्री पण एन्जॉय करू.
पण तयारी थोडी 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 चालू असेल.
येस
सो तयारी तर आम्ही दाखवूच, मध्ये मध्ये बेबी शॉवरचे शॉपिंगचे ब्लॉग्स येतील.
येस,
आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बाय एव्हरीवन, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन. सबस्क्राईब करा.